मिरजेतील हॉटेल वावरमधील साहित्याची चोरी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना महात्मा गांधी चौकी पोलिसांनी अटक केली आहे. सुनील सतीश गुरव वय चोवीस राहणार रामनगर कोल्हापूर रोड सांगली आणि वसीम शहाजान नदाफ वय बत्तीस राहणार रामनगर सांगली असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. तर तरबेज बाबूभाई तांबोळी राहणार नुराणी मस्जिद सांगली हा संशयित फरार झाला आहे. त्यांनी दिनांक वीस सप्टेंबर रोजी शहरातील वावर हॉटेलमधील साहित्याची चोरी केली होती. त्यांच्याकडून चोरीतील एकवीस हजार तीनशे रुपयांचा माल आणि अंदाजे ऐंशी हजार रुपयांची गुन्ह्यात वापरलेली रिक्षा असा एकूण एक लाख एक हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. यातील तरबेज तांबोळी हा हद्दपार असलेला संशयित आरोपी आहे. सदरची कारवाई महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस फौजदार धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, सूरज पाटील, पुंडलिक कांबळे, विक्रम खोत, जावेद शेख, विनोद चव्हाण, मोहसिन टिन्मेकर यांच्या पथकाने केली.